नमस्कार मित्रांनो, Study Spark with Priyaवर तुमचे स्वागत आहे. आज आपण समाजसुधारक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीविशेष काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य कोणत्या वर्गाच्या जीवनावर आधारित होते? तर उत्तर आहे श्रमिक व दलित वर्ग. दुसरा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य प्रेरणास्रोत कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच कार्ल मार्क्स. तिसरा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांनी मुंबई व महाराष्ट्र यांच्यातील वर्णन करताना काय म्हटले? उत्तर, जसे गरुडाला पंख असतात आणि वाघाला नख. चौथा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचे पहिले नाटक कोणते होते? उत्तर, बळी. पाचवा प्रश्न, प्रसिद्ध फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? तर उत्तर, अण्णाभाऊ साठे आणि 1959मध्ये. सहावा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव काय होते? तर तुकाराम भाऊराव साठे. सातवा प्रश्न, अण्णाभाऊ साठे कोणकोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? तर अण्णा, साहित्यरत्न आणि लोकशाहीर. आठवा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म कधी व कोठे झाला? तर उत्तर, 1 ऑगस्ट 1920मध्ये सांगली जिल्ह्यात वाळवा वाटेगाव या ठिकाणी. नववा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने कोणते कलापथक स्थापन केले? तर लाल बापटा कलापथक. दहावा प्रश्न, 16 ऑगस्ट 1947च्या मोर्चात अण्णाभाऊ साठे यांनी कोणती घोषणा दिली? तर ए आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. ए आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. 11वा प्रश्न, इसवी सन 1958च्या पहिल्या दलित साहित्य संमेलनाच्या भाषणात अण्णाभाऊ साठेंनी कोणते प्रसिद्ध विधान केले? तर पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. 12वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांची पहिली कादंबरी कोणती? उत्तर, चित्रा. 13वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांच्या आईवडिलांचे नाव काय? तर आईचे नाव वाळूबाई व वडिलांचे नाव भाऊराव. 14वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांच्या पत्नीचे नाव काय? तर दोन पत्न्या होत्या, एक कोंडाबाई व दुसरी जयवंता. 15वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांच्या अपत्यांची नावे सांगा. तर मधुकर व शांता व शकुंतला. 16वा प्रश्न, अण्णांनी लिहिलेली प्रसिद्ध छकड लावणी कोणती? तर माझी मैना गावाकडं राहिली, माझी मैना गावाकडं राहिली.
त्यानंतर 17वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांनी कोणकोणत्या कादंबऱ्या लिहिल्या? तर सर्वात प्रसिद्ध फकीरा, नंतर चित्रा, वैर, चावडी, मास्तर, रानगंगा इत्यादी. 18वा प्रश्न, अण्णांची कोणती कादंबरी सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या जीवनावर आधारित आहे? तर उत्तर अग्निदिव्य. 19वा प्रश्न, कोणत्या पक्षाची कामे करत असताना तुकाराम या नावाचे अण्णामध्ये रूपांतर झाले? आपण जे अण्णाभाऊ साठे म्हणतो तर ते केव्हा झाले? तर कम्युनिस्ट पक्षामध्ये असताना. 20वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू कधी व कोठे झाला? तर 18 जुलै 1969 गोरेगाव या ठिकाणी. त्यानंतर 21वा प्रश्न, अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू वयाच्या कोणत्या वर्षी झाला? तर 49व्या वर्षी. 22वा प्रश्न, अण्णांनी कोणकोणत्या साहित्य प्रकारात लेखन केले? तर कादंबरी, कथा, लोकनाट्य, पोवाडे, लावणी, प्रवासवर्णन. म्हणजेच काय तर 55 कादंबऱ्या लिहिल्या, 15 लघुकथा संग्रह, 12 पटकथा आणि मराठी पोवाडा शैलीतील गाणे किती तर 10. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Thank you.